Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आमदार संग्राम जगताप यांना जीवे मारण्याची धमकी, आरोपी तेलंगणातून अटकेत. अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांना मोबाईल संदेशाद्वारे जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी एका संशयित आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तेलंगणा राज्यातून अटक केली आहे. गुरुवारी दिनांक चार जुलै रोजी ही कारवाई करण्यात आली असून आरोपीस पुढील चौकशीसाठी नगरला आणण्यात येणार आहे. आमदार संग्राम जगताप यांचे खाजगी स्वीय सहाय्यक सुहास शिरसाट यांच्या मोबाईलवर दोन जुलै रोजी दो दिन में खत्म करुंगा असा मेसेज करून जीवे मारण्याची धमकी दिली होती. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गंभीर प्रकाराची दखल घेत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक गठीत करण्यात आले. तपासादरम्यान आरोपी अनिस शेख हा तेलंगणा राज्यात असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करत सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. आरोपीस नगरमध्ये आणून त्याची सखोल चौकशी केली जाणार आहे. या प्रकरणात आणखी कोणी सहभागी आहे का याचा शोध घेतला जात आहे. या कारवाईमुळे शहरात मोठी खळबळ उडाली असून पोलीस प्रशासनाच्या तत्परतेचे कौतुक होत आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.